राम राम मंडळी, देशामध्ये गरिबी वाढत चालली आहे, महागाई वाढत चालली आहे, तरुणांना रोजगारही मिळत नाहीयेत आणि अशातच रुपयांची घसरण काही थांबायचं नाव घेत नाही. तर मग काय, रुपयाची हालत पहिल्यापासून अशीच होती का? तर असं नाहीये मित्रांनो. तुम्हाला ऐकून आश्चर्य होईल की भारत जेव्हा स्वतंत्र झाला म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये तीन रुपयाला एक डॉलर मिळत होता आणि आता एका डॉलरसाठी शहाऐंशी पॉईंट सहा म्हणजे जवळजवळ सत्याऐंशी रुपये द्यावे लागतायत. भारताच्या अर्थशास्त्राच्या इतिहासातील निच्चांक रुपयाने आता गाठला आहे. आणि जाणकार सांगतायत की जर असंच चालू राहिलं आणि सरकारनं काही पावले उचलले नाहीत तर रुपयांची घसरण अशीच चालू राहील आणि लवकरच रुपया शतक ठोकेल असं देखील वाटतंय. पण आता तुम्ही म्हणाल हे मला काही कळत नाही, रुपया पडतोय रुपया वाढतोय याचं मला काय करायचं? मी एक शेतकरी माणूस आहे, मी एक नोकरीधंदा करतो किंवा छोटा मोठा जॉब करतो किंवा आपल्यामधलेच काही बेरोजगार देखील असतील किंवा शाळा कॉलेजमध्ये असतील, तर तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की रुपयाच्या पडण्याने मला काही फरक पडणार नाही आणि माझं काम चाललंय तसंच पुढे देखील चालू राहील. तर नाही मित्रांनो, तुम्ही इथे चुकीचे आहात, कारण रुपयाच्या पडण्याने सर्वात जास्त फटका तुम्हाला आणि आम्हाला म्हणजे सर्वसामान्यांनाच बसतो आणि तुमच्या खिशातले पैसे कसे गायब होत आहेत हे तुम्हाला कळतही नाहीये. तर हे सगळं समजून घेण्याच्या अगोदर अगोदर हे समजून घेऊया की रुपया कमकुवत होतोय किंवा रुपया मजबूत होतोय याचा नेमका अर्थ काय. आता लक्षपूर्वक समजून घ्या. जर भारताला दुसऱ्या देशातून एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर ते रुपयामध्ये व्यवहार करतील का? किंवा दुसरा देश आपल्या भारताकडचा रुपया घेईल का? तर नाही. पण का? कारण रुपया ही ग्लोबल करन्सी नाहीये. ग्लोबल करन्सी म्हणजे जागतिक चलन. तर मग जागतिक चलन कोणतं आहे? जागतिक चलन आहे डॉलर. आता एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला हे समजून सांगतो. आता समजा भारतामधल्या एखाद्या व्यक्तीला फ्रीज आणायचा आहे अमेरिकेवरनं, ज्या फ्रीजची किंमत आहे एक डॉलर, हे फक्त समजा. आता हा व्यवहार पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्या खिशातले सत्याऐंशी रुपये देऊन एक डॉलर खरेदी करावा लागेल आणि तो डॉलर तुम्हाला त्या अमेरिकेतल्या व्यापाऱ्याला देऊन त्याच्याकडनं फ्रीज घ्यावा लागेल. म्हणजे दुसऱ्या देशासोबत व्यवहार करण्यासाठी आपल्याला डॉलर लागतो. इथपर्यंत लक्षात आलं? आता इथे एक लक्षात घ्या की तुम्हाला कुठलंही दुसरं चलन खरेदी करायचं असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला कमीत कमी रुपये द्यावे लागले तर तिथे आपलं चलन मजबूत आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याच्या एकदम उलट, जर तुम्हाला जास्तीत जास्त रुपये द्यावे लागले एखादं दुसरं चलन खरेदी करण्यासाठी तर तिथे आपला रुपया कमकुवत आहे असं म्हणू शकतो. जसं की भारताचा रुपया डॉलर समोर कमकुवत आहे, कारण एक डॉलर खरेदी करण्यासाठी आपल्याला जवळजवळ सत्याऐंशी रुपये द्यावे लागतात, परंतु त्याच वेळेस आपला रुपया पाकिस्तानच्या रुपयासमोर मजबूत आहे, कारण आपल्या एका भारताच्या रुपयामध्ये पाकिस्तानचे तीन रुपये येतात. पण मोठा प्रश्न इथं की पाकिस्तानात कोण कशाला मारायला जाईल? म्हणजेच ज्या चलनाची बाजारामध्ये जास्त मागणी आहे ते चलन मजबूत असतं आणि ज्या चलनाची बाजारामध्ये कमी मागणी आहे ते चलन कमकुवत असतं. मला असं वाटतं की तुम्हाला हे लक्षात आलं असेल, पण जरी आलं नसेल तर अजून एका उदाहरणासह मी तुम्हाला समजून सांगतो. जसं बाजारामध्ये गेल्यावरती आपण भाजीपाल्याचा भाव लावतो. तुम्ही बाजारामध्ये गेल्यावरती विचारता ना की काका बटाटा कसा दिला, हा टोमॅटो कसा दिला, तशाच प्रकारे चलनाचेही भाव लागतात. आणि हे भाव कशावरनं ठरतात, तर हे भाव ठरतात त्या चलनाच्या मागणीवरनं. तुम्ही दैनंदिन आयुष्यामध्ये म्हणता की कांदा महाग झालाय किंवा कांदा स्वस्त झालाय, याचाच अर्थ काय, कांद्याची मागणी वाढली त्यामुळे कांद्याचे भाव वाढलेत. आणि याच्या उलट कांद्याची मागणी कमी झाली तर कांद्याचा भाव देखील कमी होतो. तशाच प्रकारे कुठलंही चलन ज्याची मागणी जास्त असते ते मजबूत होतं आणि कुठलंही चलन ज्याची मागणी कमी असते ते कमकुवत होतं. आणि इथे आपण तुलना करतोय डॉलर सोबत. डॉलरच का? कारण मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे डॉलर हे एक जागतिक चलन आहे आणि सगळे देश त्यांच्या चलनाची तुलना डॉलर सोबतच करतात हे चेक करण्यासाठी की त्यांचं चलन किती पाण्यात आहे. परंतु रुपयाची घसरण थांबवण्यामध्ये मोदी सरकार का अपयशी आहे? कोणत्या कारणांमुळे रुपयाची घसरण दिवसेंदिवस होतच चालली आहे? आणि हा रुपया घसरल्यामुळे एखाद्या उद्योगपत्याला फायदा तर होत नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल की या गंभीर विषयांवरती मी पुढचा व्हिडिओ बनवावा तर मला कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.